ज्यावेळी माझ्या दुःखाला शब्द मिळाले. कधी कधी वाटतं ही वेदना आता शब्दातसुद्धा सांगता येणार नाही. पण जेव्हा ती शब्द बनून समोर उभी राहते, तेव्हा नकळत डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. मी एकटी आहे हे माझं दुःख नाही, पण मी एकटी करून ठेवले गेले हाच माझ्या वेदनेचा मूळ गाभा आहे. आईनेही जन्म दिला पण माया नाकारली. भावंडांनीही रक्ताचं नातं व्यापारी तडजोडीत बदललं. घरात मी एकटी, न्यायासाठी बाहेर मी एकटी आणि कधी कधी स्वतःच्या दुःखासमोरही एकटी. कधी रात्रीच्या अंधारात स्वतःशीच पुटपुटते, असं का झालं माझ्यासोबत? माझी चूक नेमकी काय होती? पण मग काही क्षणांनी आठवतं, मी चूक नव्हते, मी कमजोरही नव्हते, मी फक्त स्त्री होती, ती सुद्धा स्वाभिमान जपणारी. या शब्दाने जेव्हा माझ्या वेदनेला आवाज मिळतो, तेव्हा मन म्हणतं, अरे मी एकटी नाही, माझा आवाज ऐकणारेही आहे. आज मी अश्रू पुसत आहे, कारण आता मला समजलं आहे की माझी वेदना माझं बलस्थान होऊ शकतं. एकटीची जिद्द या ब्लॉगमधून माझं जगणं, माझे जीवन याचा आरसा तुम्हाला बघायला मिळेल. जर तुम्हीही अशा परिस्थितीतून जात असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमची जिद्द तुमचं अस्त्र आहे. तुम्ही एकटी असाल पण कमजोर नाही. तुमचं सत्य, तुमचं दुःख आणि तुमचा आवाज कोणाच्याही अनुमतीची गरज न ठेवता उभं राहू शकतं. शेवटी फक्त एवढंच, तुम्ही जे सहन केलं त्याचं मोजमाप कुणाच्याही हातात नाही, पण तुमची हिंमत आज हजारो महिलांना नवा मार्ग दाखवू शकते. म्हणूनच म्हणते की तुमचं एक लाईक, कमेंट, शेअर माझ्यासाठी खूप मोठी आशा आहे. पाठिंबा द्या, शेअर करा आणि माझ्या लढ्याचा भाग व्हा. धन्यवाद.